Hello everyone, Trendy Touchमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला ही साडी नेसायची आहे पण ड्रेपिंगचा त्रास होतोय का? तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत लेटेस्ट रेडी टू वेअर साड्या, त्यामध्ये वेगवेगळ्या स्टाईल्स, कुठल्या साड्या कोणत्या फंक्शनला योग्य आहेत आणि शेवटी काही स्टायलिंग टिप्स सुद्धा बघणार आहोत. आता पहिल्यांदा जाणून घेऊयात की रेडी टू वेअर साडी म्हणजे काय असते. तर ही साडी अशी असते की आधीच ड्रेप केलेली असते, फक्त इनर स्कर्ट घालायचा, साडी चढवायची, पल्लू सेट करायचा आणि झाले. ना ड्रेपिंगचा ताण ना सेफ्टी पिनची झंझट. आता यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील, जसं की प्री स्टिच साडी. या साड्यांमध्ये प्लेट्स आधी शिवलेल्या असतात. ऑफिस, पार्टी, कॉलेज सगळ्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर आहे धोती स्टाईल रेडी साडी. धोतर पॅटर्न तयार केलेली साडी खूपच ट्रेंडी आणि युनिक लुक मिळतो. खास रिसेप्शन आणि पार्टीसाठी परफेक्ट आहे. त्यानंतरचा प्रकार आहे तो म्हणजे रफल रेडी साडी. फ्रिल्स आणि रफल्स असलेली साडी यंग गर्ल्स आणि पार्टी लुकसाठी खूपच स्टायलिश दिसतात. ब्रायडल रेडी टू वेअर साड्या आहेत. ब्राईडसाठी खास डिझाईन केलेली रेडी साड्या, भारी बॉर्डर, एम्ब्रॉयडरी, स्टोन वर्क आणि रॉयल लुक मिळतो. त्यानंतर कॅज्युअल रेडी साड्या आहेत. साध्या प्रिंट्स, लाईट फॅब्रिक, सोपं नेसणं असतं अगदी त्यामध्ये. डेली वेअर, ऑफिस किंवा छोट्या कार्यक्रमांसाठी अगदी बेस्ट आहेत. त्यानंतर तुम्ही लेहंगा स्टाईल रेडी साडी बघू शकता. लेहंगा प्लस साडी लुक असतो त्यामध्ये. लग्न, साखरपुडा, रिसेप्शनसाठी चांगला ऑप्शन आहे. गाऊन स्टाईल रेडी साड्या आहेत. गाऊनसारखी डिझाईन असलेली साडी रिसेप्शन आणि पार्टीसाठी एकदम रॉयल लुक देते. हाफ साडी स्टाईल रेडी साडी तुम्ही बघू शकता. साऊथ इंडियन स्टाईल डिझाईन असते. फेस्टिवल आणि ट्रेडिशनल कार्यक्रमांसाठी सगळ्यात चांगली दिसते. जॅकेट स्टाईलमध्ये बघू शकता. परत बेल्टेड रेडी साडी असते. तर हे काही खास प्रकार आहेत यामध्ये. आता यामध्ये कुठली कुठली फॅब्रिक असतात तर georgette, chiffon, silk, organza, net sari अशा वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये खूप चांगली वाटते. हलकं फॅब्रिक असेल तर रेडी साडी अजूनच कम्फर्टेबल वाटते. यामध्ये स्टायलिंग टिप्स म्हणजे ब्लाऊज फिटेड आणि ट्रेंडी ठेवा. कमरपट्टा घातल्यास लुक अजून रॉयल दिसतो. तसेच हलके कानातले किंवा चोकर नेकलेस यावरती परफेक्ट दिसेल. हाय हिल्स किंवा कोल्हापुरी चप्पल दोन्ही चालतील. मेकअप साडीच्या रंगाची मॅच करा. या साड्या तुम्ही local boutique, malls, online website जसं की मिंत्रा, फ्लिपकार्ट, अमेझॉन, मीशो यावरती बघू शकता. आता रेडी साडी सर्व साईजला मिळते का? तर हो, बहुतेक साड्या स्मॉल ते डबल एक्सेल साईजमध्ये मिळतात. रेडी साडी किती वेळात घालता येते? तर फक्त दोन ते पाच मिनिटातच आपल्याला ही वेअर करता येते. आता खूप जणींना प्रश्न पडला असेल की रेडी साडी घसरते का अंगावरून? तर नाही, कारण ती आधीच स्टिच केलेली असते, त्यामुळे व्यवस्थित फिटेड असते. यामध्ये आपण कलर्स आणि डिझाईन ट्रेंड्स कोणते आहेत हे बघणार आहोत. तर पेस्टल शेड्स आहेत जसे की baby pink, peach colour, mint green हे कलर्स तुम्ही निवडू शकता. बोल्डमध्ये red, royal blue, emerald green असे कलर निवडा.
प्रिंट्समध्ये फ्लोरल, डिजिटल, ओमरे या शेड्स तुम्ही चूज करू शकता. आता वर्क म्हटलं तर sequin, stone, mirror work, thread embroidery हे सगळ्या ट्रेंडिंगमध्ये आहे. तर फ्रेंड्स, आजची ही माहिती आपण रेडी टू वेअर साडीबद्दल घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कोणती स्टाईल जास्त आवडली ते मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नव्या आणि छान टॉपिकसह. तोपर्यंत सुंदर राहा आणि स्टायलिश राहा.